नमस्कार, पाहूयात विशेष बातमी. मासाळवाडी गावात विश्वात्मके देवे देशी खिल्लार गोशाळेचं उद्घाटन सोहळा संपन्न. मासावळ येथे सच्चिदानंद संत श्रीपाद बाबांच्या कृपाआशीर्वादाने गुरुवर्य हरिभक्त पारायण श्री पुरुषोत्तम राय जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच मासाळवाडी ग्रामस्थ व साधक बंधू भगिनी यांच्या सहकार्यातून आषाढी एकादशीच्या पर्वकाळात दिनांक चार जुलै ते सात जुलै या कालावधीत भव्य दिव्य वैष्णव आनंद मेळावा भक्तिमय आनंदात पार पडलाय. यामध्ये महाराष्ट्र राज्यातील विविध भागात अनेक वैष्णवांच्या दिंड्या सामील झाल्या होत्या. आषाढी एकादशीच्या निमित्ताने विश्वात्मके देवे देशी खिल्लार गोशाळेचा उद्घाटन सोहळा पार पडलाय. या सोहळ्यासाठी धर्म मंडपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश उपाध्यक्ष, युवा उद्योजक माननीय विनायक रावजी मासाळ साहेब यांनी उपस्थिती लावली व आपले मनोगत व्यक्त केले. गोमातेची सेवा आपल्याकडूनही घडावी व या धर्म कार्यात आपलाही ना काही खारीचा वाटा असावा याची जाणीव ठेवून धर्माच्या कार्याला आपलीही राज्यधर्माची साथ असावी या प्रेरणेतून गोशाळेसाठी स्व इच्छेने पाच लाख रुपये दान म्हणून दिले व उपस्थित सर्व साधू संत मंडळींचे दर्शन व आशीर्वाद घेतला. तसेच मासाळवाडीचे सुपुत्र व कार्यकारी अभियंता अधिकारी पदी कार्यरत माननीय दादासाहेब दायगडे साहेब यांनीही आपले दोन एकर क्षेत्र स्वइच्छेने गोशाळेसाठी दान केले. या आषाढीच्या पर्वकाळात अनेक क्षेत्रातील मान्यवरांनी या भक्तिमय वातावरणात आपली उपस्थिती लावली व विविध प्रकारे सेवाभावाने कार्य करून हा वैष्णव मेळावा आनंदात पार पडलाय. धन्यवाद. प्रतिनिधी पांडुरंग हतेकर, C B S News Marathi, Atpadi.